नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओ नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, सध्या रब्बी अनुदानाचे पैसे वाटप व्हायला मोठ्या प्रमाणावर चालू आहेत आणि बऱ्याच जणांना रब्बी अनुदानाची हेक्टरी दहा हजार रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये हे वाटप बऱ्यापैकी शेतकऱ्यांना झालेलं आहे आणि अजूनही बरेच असे शेतकरी आहेत की त्यांना हे अनुदान आलेलं नसेल तर त्यांना हे अनुदान लवकरच मिळणार आहे. पण मित्रांनो, आता हे जे अनुदान आहे हे ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टीचं अनुदान मिळालेलं आहे अशा शेतकऱ्यांना हे रब्बीचं अनुदान मिळत आहे. मित्रांनो, हे रब्बीचं अनुदान वाटप करत असताना आता बरेचसे असे शेतकरी आहेत की त्यांना रब्बीचं अनुदान मिळालं, काहींना दोन टप्प्यात मिळालं रब्बीचं अनुदान, काहींना एका टप्प्यात मिळालं. तर मित्रांनो, जसजसे तुमच्या तलाठ्याच्या माध्यमातून तुमचे अहवाल शासनाला प्राप्त झालेले होते तसतसे तुमचे हे अनुदान मंजूर झालेले होते. मित्रांनो, आता हे मंजूर झालेले अनुदान बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यावरती सत्तर ते ऐंशी टक्के शेतकऱ्यांना आतापर्यंत हे रब्बीचं अनुदान वाटप करण्यात आलेलं आहे. आता याच्यातले जे राहिलेले शेतकरी आहेत आणि तसेच रब्बी अनुदानातील असतील किंवा अतिवृष्टी अनुदानातील असतील असे बरेचसे शेतकरी आहेत की ज्यांना अद्यापपर्यंत काहीही मिळालं नाही, ते म्हणजे सामायिक क्षेत्राचे सामायिक क्षेत्रधारक जे शेतकरी आहेत ते शेतकरी आहेत. आता मित्रांनो, सामायिक शेतकऱ्याचे पैसे अजूनही वाटप झालेले नव्हते आणि आता ही अतिवृष्टी अनुदानाची प्रोसेस आणि त्याच्यानंतर झालेली रब्बी अनुदानाची प्रोसेस बघता आता जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के पैसे हे शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित झालेले आहेत. मित्रांनो, रब्बी म्हणजे सामायिक अनुदान आहे, हे अनुदान वितरण करण्यासाठी शेतकऱ्यांना म्हणजे संमतीपत्र लागणार होतं आणि बऱ्यापैकी शेतकऱ्यांचं संमतीपत्र शेतकऱ्यांकडून घेण्याचं काम हे तलाठी असतील, जे स्थानिक स्तरावरचे जे अधिकारी होते त्यांच्यामार्फत केलं जात होतं. अजूनही बरेच असे शेतकरी आहेत की त्यांनी हे जे डॉक्युमेंट आहे, संमतीपत्र असेल, सातबारा असेल, त्याच्यानंतर अकाउंट नंबर असेल, ते शेत आपल्या तलाठ्याकडं जमा करून आपल्या सामायिक अनुदानासाठी म्हणजे सरकारला हे डॉक्युमेंट देणं गरजेचं होतं. आणि बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी आतापर्यंत सत्तर ते ऐंशी टक्के शेतकऱ्यांनी हे संमतीपत्र तलाठ्याकडे सादर केलेली आहेत. तरीही अजूनही याची प्रोसेस बंद झालेली नाही. अजूनही जर काही शेतकऱ्यांनी जर आपल्या सामायिक क्षेत्राचे हे जर डॉक्युमेंट आपल्या तलाठ्याकडे जमा केले नाही तर निश्चितच तुम्ही या अनुदानापासून वंचित राहू शकता. मित्रांनो, आता ही अतिवृष्टी अनुदानाची प्रोसेस जवळजवळ पूर्ण होत आलेली आहे आणि त्याच्यानंतरच आता हे सुरू झालेलं रब्बी अनुदानाची प्रोसेस देखील लवकरच आता येत्या तीन ते चार दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांना हे पैसे वाटप होऊन ही प्रोसेस देखील पूर्ण होणार आहे. आणि ही प्रोसेस पूर्ण झाली की मग आपल्या सामायिक क्षेत्राचे जे अनुदान आहे याच्या संदर्भातली प्रोसेस चालू आहे आणि आता मोठ्या प्रमाणावरती त्याकडं सरकारचं लक्ष राहणार आहे. कारण सामायिक क्षेत्रावाल्या शेतकऱ्यांना देखील असं वाटतं आहे की आतापर्यंत आम्हाला कोणताही म्हणजे अतिवृष्टी अनुदान असेल, रब्बी अनुदान असेल, याचे पैसे मिळालेले नाहीत आणि ते पैसे मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना काही डॉक्युमेंट लागणार होते. आता बरेच शेतकऱ्यांचे फार्मर I D काढलेले नाही आहेत, म्हणून सामायिक क्षेत्रधारक शेतकऱ्यांना काही शेतकऱ्यांना जे म्हणजे वारसा हक्कानं लागू झालेले शेतकरी आहेत त्यांना फार्मर I D काढण्याचे देखील आह आवाहन प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. तसेच लागणारे जे डॉक्युमेंट आहेत त्यांचे संमतीपत्र एका स्टॅम्प पेपरवरती त्यांच्या सह्या, त्यांच्या आधार कार्ड, जितके जितके त्या संमतीपत्र म्हणजे सातबाऱ्यामध्ये आपले जितके नाव आहेत त्यांच्या सह्या, त्यांचं आधार कार्ड, सातबारा, बँक अकाउंट आणि हे तपासण्याची एक प्रोसेस असते मित्रांनो. त्याच्यामुळं हे सामायिक अनुदानाचे सामायिक क्षेत्राचं जे अनुदान आहे हे अद्यापपर्यंत वितरित झालेलं नाही आहे. कारण आता हे त्याची तपासणी होईल की त्या सामायिक क्षेत्रावरती संमतीपत्रावरती म्हणजे ॲफिडेविट ॲफिडेविटवरती तुम्ही त्यांच्या म्हणजे जे आपले हे आहेत लाभार्थी आहेत म्हणजे आपल्या सातबाऱ्यावरती ज्याचे ज्यांचे नाव आहेत, आपले नातेवाईक असतील, आपले भाऊबंद असतील, यांचे जे नाव आहेत हे नावावरती म्हणजे तुम्ही व्यवस्थित त्यांच्या सह्या घेतल्या आहेत की नाही हे चेक केलं जातं. त्याच्यानंतर त्यांचाच आधार कार्ड तुम्ही लावलेला आहे की नाही, मग त्या संमतीपत्र जर का व्यवस्थित असेल, त्याला जर का मंजूर मंजुरी भेटली तर तुमचं तलाठ्यामार्फत सांगण्यात येतं की बुवा यांचं अनुदान टाकण्यात यावं. ही एक नॉर्मल प्रोसेस असते मित्रांनो. ती प्रोसेस झाल्याशिवाय जे सामायिक क्षेत्राचं अनुदान आहे ते शेतकऱ्यांना जमा होणार नाही. तरी शेतकऱ्यांना अद्यापही प्रश्न प्रशासनाच्या माध्यमातून आवाहन करण्यात येतं आहे की ज्या ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत सामायिक क्षेत्राचं जर तुम्ही ॲफिडेविट वगैरे सातबारा वगैरे जर का सादर केला नसेल तर लवकरात लवकर आपला सातबारा ॲफिडेविट जे म्हणजे संमतीपत्र हे आपल्या तलाठ्याकडं जमा करणं आवश्यक आहे. ते जमा केल्यानंतरच तुम्हाला हे अनुदान मिळणार आहे. तर मित्रांनो, आता ही प्रोसेस लगोलग शे चालू होणार आहे आणि लवकरच या शेतकऱ्यांना देखील प्रशासनाच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून एक दिलासा देण्याचं काम होईल.
कारण आता हे जे अतिवृष्टी अनुदान असेल, रब्बी अनुदान असेल, याची प्रोसेस जवळजवळ पूर्ण होत आलेली आहे आणि अजूनही जर याच्यातील शेतकऱ्यांना म्हणजे अतिवृष्टीचं अनुदान असेल, रब्बी अनुदान असेल, जर कोणाला मिळालेलं नसेल तर ते देखील लवकरच त्यांच्या खात्यावरती मिळणार आहे. चला मित्रांनो, ही होती एक छोटीशी अपडेट आणि एक माहिती. तुम्हाला कशी वाटली नक्की कॉमेंटमध्ये सांगा. चला भेटू अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.